नमस्कार मंडळी, तर आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार. तर मी इथं पूजेची मांडणी करत आहे. प्रत्येक आई आपल्या मुलाच्या संरक्षणासाठी ही पूजा करते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. ज्योती मातेचा कागद किंवा फ्रेम बाजारातून विकत आणायचा आहे. इथे मी वस्त्रमाळ घातलेली आहे, हराळी आघाडाही ठेवलेला आहे. प्रसादासाठी फुटाणे आणि लाह्या याचा मान आहे, तेही मी इथं वाटीत ठेवलेलं आहे. फुलं ठेवलेली आहेत. आरती लावायची आहे, अगरबत्तीही लावायची आहे. नंतर थोडे तांदूळ ठेवून त्यावर एक नाणे ठेवून सुपारी गणपतीची ठेवलेली आहे, त्याचीही पूजा केलेली आहे. ज्योती मातेची पूजा केलेली आहे. ज्योती एक देवी आहे. ज्योती मातेची पूजा करायला एकदम सोपी आहे. पूजा 2च मिनिटाची आहे. या पूजेमुळे मुलांचं आरोग्य चांगलं राहतं, त्यांना दीर्घायुष्य मिळतं आणि त्यांच्या आयुष्यात त्यांची खूप प्रगती होते आणि प्रत्येक आईला हेच पाहिजे असतं. मुलं जर बाहेरगावी राहत असतील तर पहिलं पूजा करतो तशी पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर चारी बाजूला अक्षदा टाकून पूजा करायची आहे. ज्योती मातेला प्रार्थना करायची आहे की जिथं माझी मुलं असतील तिथं ते सुखी राहू देत. मी पुढे कहाणी वाचणार आहे. ते कहाणीमध्ये कशासाठी ही पूजा केली जाते, का पूजा करावी याची संपूर्ण माहिती या कहाणीमध्ये सांगितलेली आहे. संपूर्ण पूजेची मांडणी झालेली आहे. आता मी कहाणी वाचणार आहे. कहाणीला सुरुवात करूया. प्रथम पुस्तकाची पूजा करून घेतली आणि कहाणीला सुरुवात केली. आटपाट नगर होते, तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केले, एका सुईणीला बोलावून आणले. अगं सुईणी, मला नाळवारीसुद्धा मुलगा एक गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीने होय म्हटले. मी त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली होती. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली आणि म्हणाली, बाई बाई, तू गरीब आहेस, तुझे बाळंतपणाचे पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव, मी तुझे सुईपण फुकट करीन. तसे ती बरं म्हणाली. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब, बाईसाहेब, आपल्या नगरात एक ब्राह्मण बाई गरोदर आहे. लक्षण सर्व मुलाचीच दिसतात. तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि डोहाळ्याचे सोंग केले. पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केले. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मण बाईचे पोट दुखू लागले. सुईणीला बोलावून आणले. ती ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी पहिली खेप, डोळे बांधलेस तर भिणार नाही. असे सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला.
मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिने नशिबाला बोलावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचे कोडकौतुक होऊ लागले. इकडे ब्राह्मण बाईने नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी jivtichi pooja करावी आणि नमस्कार करून म्हणावे की जय जिवती आई माते, जिथं माझं बाळ असेल तिथं खुशाल असो. असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी फिरावयास निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा याची नजर तिजवर गेली. हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यावयाची म्हणून त्याने निश्चय केला. रात्री हिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईस म्हणाले, कोण्या पाप्याने माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यावयास भिईल काय? हे ऐकून राजपुत्र मागं परतला. आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी मागितली. काशी क्षेत्रास निघाला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला. त्या ब्राह्मणाची मुलं पाचवी सहावी दिवशीच जात असत. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण गं मेले वाटेत पसरले आहे? जिवती उत्तर करीते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ जिवंत आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जिवती आपल्या रस्त्याने निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा अशी त्याने विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री त्याच प्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालत आला. इकडे त्याचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीस गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घेण्याला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणास विचारलं. ते म्हणाले, घरा जा. साऱ्या गावातल्या बायका पुरुषांस जेवावयास बोलव, म्हणजे याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटाचे मामंद केले. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये. सगळ्यांनी जेवावयास यावे. ब्राह्मणीला मोठे संकट पडले. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचे व्रत आहे. मोठे नियम पुष्कळ आहेत. ते पाळाल तर जेवायस येईन. राजाने कबूल केले. जिथे तांदळाचे धुणे होते ते काढून जिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत. कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दर वेळेस जिथं ती माझे बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे. पुढे पाने वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढण्यास घेतले. वाढता वाढता ही ज्या पंक्तीला बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. 22 पाना फुटल्या. त्या ह्याच्या तोंडात आल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला. काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली. त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितले, ती तुझी खरी आई आहे. मी तुझी मानलेली आई. असं म्हणून तिने सर्व हकीकत सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबापास राजवाड्यानजीक मोठा वाडा बांधून देऊन सुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी तिला जिवती प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कहाणी वाचून झाली. मुलाचे औक्षण करायला घेतले. आदेश तर झोपलेला होता, त्यामुळे परीचे एकटीचेच मी औक्षण केले. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.